जीवनात सगळं काही असावं, त्यामध्ये एक राईड करण्याचा देखील मौका असावा. नमस्कार मंडळी, मी गोरक्ष पाटील आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत स्वागत.
स्वागत.
आता आहे मी गणपतीपुळेला आणि चाललोय कशेळी येथील देवघळ बीचला.
गणपतीपुळेला देवघळी बीचला जायचा.
मग जायचा चला मग निघूया.
चला मग निघूया.
गणपती बाप्पा मोरया. आणि गणपतीपुळेच्या या गल्ली गुच्चीतून निघालोत कशेळी बीचकडे जाण्यासाठी. तर मस्त असा आजचा देखील लॉग बनणार आहे. तर गणपतीपुळे मधून आलोत आम्ही आणि जायचं आहे आम्हाला इकडे कशेलीला. तर इथून आपण जर चिपळूणला गेलो तर एकशे तीन किलोमीटर, मार्लेश्वर अठ्ठ्याहत्तर आणि निवली तीस. तर आपल्याला रत्नागिरी म्हणजेच खालच्या रोडनी आपल्याला आरेवारे बीच साईडून आपल्याला जायचं आहे. तर तो देखील नजारा मस्त असा बघायला भेटेल. तर बघूया तो पण नजारा. चला, गाडी लावली आपली इथे. आज काय बॅग वगैरे नाही, कारण की आमचा वस्तीचा प्लॅन पण जो आधी बनला, म्हणजे आम्ही आज रात्री थांबलो होतो तो संध्याकाळी पण उद्या उद्याच्या रात्रीसाठी पण आम्ही तिथेच थांबणार आहोत. तर बघू शकता काय नजारा आहे. तर समोरला आपण जो बघतो तो गणपतीपुळेचा बीच आहे, म्हणजे हा पूर्ण गणपतीपुळेचाच बीच आहे. तर निघालोय कशेली कशेलीकडे आणि मस्त असा हा जो रस्ता आहे पूर्ण असा कोस्टल रस्ता आहे, म्हणजेच समुद्र किनारी किर किनारीवरून हा रस्ता आहे. तर बघू शकता आपण इथला नजारा.
हा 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 वाय रे वाय
आरेवारे बीचच्या जवळपास येऊन पोचलो, कारण की हा जो नजारा आहे म्हणजे डोंगराच्या मधीतून हा रस्ता खोदून बनवला आहे. बघू शकता कसा एकदम मस्त वाटतोय.
हा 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 हो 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 हो.
तो हे हे नजारा ही नजारा. तर आपण बघू शकता आरेवारे बीच येथील सुंदर असा नजारा आणि समोरच आपले सूर्य महाराज प्रकट झालेले दिसतात. तर वाजलेत आता सात चाळीस आणि मस्त सकाळीची एकदम
वाईफ है, अरे वाईफ है, वाईट नहीं है.
<laughs>
सही आ रहा है, सही आ रहा है.
जीवनात सगळं काही असावं, त्यामध्ये एक राईड करण्याचा देखील मौका असावा. तर काही लोकांना काही गोष्टी आवडत असतात, जेणेकरून एखादा एखाद्या बेवड्याला दारूची आवड, तशीच एखाद्या रायडरला राईड करण्याची आवड असते. हा ये ये तर हाच तो आरेवारे बीच. दोन गावाच्या मध्ये बीच असल्यामुळे या बीचला आरेवारे असे नाव दिलंय. सूर्य महाराज मस्त असे प्रकट झालेले आहेत. ए
ए येऊ काय रे, येऊ काय तुम्हाला? झीप लाईन. चलो.
आपण थांबलो तिथे काजू आपल्याला दिसलेत. काल तर आपला काजू नाही भेटले, पण आज भेटलेत. हा बघा कोकणचा रानमेवा, त्याचा आनंद घेऊया आपण टेस्ट करून. हा नाही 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 लाल परी, कोकणातील लाल परी.
आंबे काढू नका. हा हा
आणि आपण चाललो तर हा ब्रिज आहे. या ब्रिजवरून मस्त असा बोटींचा नजारा देखील बघायला भेटलाय आपल्याला. तर बघू शकता आपण खाली बोटी आहेत आणि आपल्याला जायचं आहे पुढे.
त्याला धर, त्याला धरतो, त्याला धरतो. आंबा खाल्ला वाटत नाही घोड्याने. तुला आंबा माझ्या
Hindustan petroleum H P petrol pump लागलाय. तर मग पेट्रोल टाकूया आणि पुढचा मार्ग पकडूया आपण. पेट्रोल टाकला आपल्या ऑरेंज घोड्याला, आपल्या के टी एमला. तर निघालो पुन्हा पुढे. तर आंबे लागलेले दिसतात, पण आपल्याला काय भेटणार नाही, कारण ते प्रत्येकाच्या मालकीचे आंबे आहेत.
बोटी बघ बनवतात.
अच्छा आहे तुला अच्छा खा तू. गरम गरम आहे, चल.
चला तर सकाळीचा नाश्ता वडापाव मिरची के साथ. मिरचीसोबत वडापाव खाला खायची जी मजा आहे एकच नंबर. मिरचीसोबत वडापाव खायची मजा, वडापावसोबत मिरची
नाही नाही.
<laughs> जो भी है सही है. तो हम सुबह का नाश्ता करते हैं इधर वडापाव खाके.
आरंभ.
तर मंडळी आपण रत्नागिरीमधून रत्नागिरीमध्ये इथे आपण वडापाव वगैरे खायला, नाश्ता केला आहे, चाय पण घेतला. हा स्तंभ आहे, स्तंभाच्या समोरच हा वडापाव सेंटर आहे. तर मस्त टेस्ट होती. अरे वा, क्या नजारा आहे.
तर स्वर्गाहून सुंदर कोकण. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन नवीन जुने जुने देखील अशा प्रकारे ब्रिज वगैरे दिसतात आणि या ब्रिजवरून जो नजारा दिसतोय कोकणाचा तो अप्रतिम सुंदर असा नजारा आहे. तर तुम्ही देखील या आणि अशा देखील असेच या कोकणामधील नजाऱ्यांचा अनुभव देखील घ्या तुम्ही.
स्कोडा रॅपिडो. क्या बोलते पब्लिक, क्या नजारा आहे, काय सीन आहे. तो मंदिर आहे काय आहे बघ तिकडं.
मंदिर.
हम्म. चला तर मंडळी आपण पोचलो फायनली कशेळी गावामध्ये. तर आता आपल्याला इथे देवघळ बीच, देवगड बीचला पोचायचं आहे. बघूया कशा प्रकारे आहे. तर हा जो
आंबो बघ, आंबो बघ.
आपण चाललो हा जो स्पॉट आहे हा देवगड बीचचा स्पॉट इंस्टाग्रामवर वगैरे भरपूर म्हणजे रील्स वगैरे ट्रेंडिंगला आल्या होत्या. आपण पण काहीतरी करू तसेच रील्स वगैरे.
आपल्या चॅनलला यूट्यूबच्या माध्यमातून बघायला तर भेटेल सर्व डिटेल्स, पण तुम्हाला इंस्टाग्रामवर देखील आपल्या पेजवर आपले फोटो वगैरे किंवा शॉर्ट्स वगैरे बघायला भेटेल. आणि हा जो देवघळी बीच आहे इथे येण्यासाठी कशेळी गावावरून दोन साईडून रस्ता आहे, एक खालून रस्ता आहे गावातून आणि एक वरून देखील रस्ता आहे. तर आपण आपण येताना खालच्या साईडून आलोत. तर मंडळी पोहोचलोच आपण देवघळी बीचच्या टॉपवर.
Oh my God, awesome.
तर अजून आपल्याला खाली उतरून पण जायचं आहे. चला आधी आपण पोहोचूया, मस्त असा फील करूया. वा वा वा, एक नंबर लाल माती. वाह क्या सीन है भाई,
Pre wedding shoot आहे बघ, प्री वेडिंग शूट चालू आहे बघ.
वाह वाह काय नजारा आहे.
करंट बॉल इथे इकडे शूट आहे बाबांचा.
व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर समोरला तिथे काहीतरी प्री वेडिंग शूट चालू आहे. तर मंडळी हे बघा नारळ पाणी घेतलंय, प्रत्येकाला एक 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 आणि एक.
वन बाय वन
तर खाली उतरायचं आहे. तर खाली उतरताना लय एनर्जी खत्म होने वाली है हमारी, इसीलिए नारळ पाणी पियेंगे और नीचे म्हणजे खाली जाऊन येणार आहोत मी.
आधीच मला एनर्जी, आधीच एनर्जी घेतो. त्याला मी
हा काका, काय इथली माहिती आहे?
ह्या गुहेमध्ये बाराशे वर्षापूर्वी गुजरातवर आक्रमण झालं होतं.
हां,
त्यावेळेला त्या दोन मूर्त्या गलब गलबतातून इकडे पाठवल्या दक्षिणेकडे. तर इथे कशी पॉईंटवर येऊन गलबत त्यांचं बंद पडलं. बंद पडलं तर त्याला काय समजेल, जहाज मोठं
गलबत म्हणजे? अच्छा अच्छा.
जहाज, मोठी जहाज. हां,
मालवाहू जहाज बंद पडलं तर त्याला काय समजेना. मग रात्री त्याला दृष्टांत झाला की मला इथे उतरायचं आहे.
अच्छा.
मग ती मूर्ती एक इथे उतरून ठेवली. नंतर त्या जहाज चालू झालं आणि मग दुसरी मूर्ती कोणार्कला गेली.
चल.
कोणार्कला.
कोणार्क. हां,
मग ही ही मूर्ती सूर्यमूर्ती
मूर्ती कसली होती?
सूर्यमन सूर्य
सूर्य मंदिर.
सूर्य
मग ते कनकादित्य.
हां, कनकादित्य
कनकादित्य मंदिर.
अच्छा अच्छा
मंदिर.
ती कनका नावाची बाई आमच्या गावात होतो,
अच्छा अच्छा
हां,
सूर्याची उपासक. तिला जागृत झाली, मी इथं थांबलो आहे, माझ्या गावात स्थापना कर. मग ती मूर्ती इथून नेऊन खाली स्थापना केली
मंदिरात
अच्छा अच्छा अच्छा.
आणि कनकादित्य नाव दिलं त्या मंदिराला.
स्थापना केली. ओके, धन्यवाद.
Thank you.
तर अशा प्रकारे
तर अशी एक नाही तो ऐसी एक स्टोरी है कनकादित्य मंदिर की.
आपण देवघळी बीचच्या इथे आलो तर काकांना थोडी माहिती विचारली, जाऊया खाली आणि बघूया. तर अगोदर इथे पायवाट नव्हती, तर आता सुंदर अशी पायवाट देखील इथे बनवली आहे. तर चला खाली जाऊया आपण. तर अशा प्रकारे ही पायवाट आहे आणि आपण चाललोत खाली. तर इथे समोर जी आपण बघतोय तिथे ती देवाची घल म्हणजेच गुफा, केव अशा अनेक प्रकारे बोलतात. तर आपण तिथे देखील जाणार आहोत. खाली खाली उतरलो आपण आणि इथे हा table point, sunset sunset point हा बनवलेला आहे. तर बघूया तिथे जाऊन तिथून कसा नजारा दिसतो आपल्याला.
हा.
त्या काकांनी सांगितली जी माहिती, त्या माहितीमधली ही जी गुफा आहे, इथे जी इथे जी मूर्त ठेवली होती सूर्यदेवाची. तर अशा प्रकारे इथला हा नजारा आहे. तर आपल्याला खाली जाऊन पण थोडा फोटोशूट एन्जॉय करायचा आहे, तर तो पण या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, काहीच स्किप करू नका. वर फोटोशूट वगैरे केलेत, मस्त असा व्हिडिओ वगैरे काढलेत. तर हा आहे वर टेबल पॉईंट. हा आपला मन्या भाई म्हणजेच एम के भाई.
ए अरे, इसको थोडा आपली भाषा बोलो.
प्रकारे हा रस्ता आहे, तर बघूया जाऊन. डेंजर रस्ता आहे, जरा जाणं शक्य आहे नाही आहे. चढलो तर हे बघा, एवढीच ही गुफा आहे, म्हणजे आत्म आतमध्ये वगैरे अजून कुठे काही नाही. ह्यालाच देवाची घल अशी बोलतात, देवाची गुफा, घल, केव्स अशा तिन्ही प्रकारे बोललं जातं याला. मंडळी, आपण कशेळी येथील देवघळी बीचला आलो होतो. तर आता फोटोशूट व्हिडिओ वगैरे केला इथे. तर आपल्या मागे जी घळ आहे, गुफा, केव आपण बोलू शकतो. तर कसा वाटला हा लॉग नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण पुढच्या लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.